आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण देशात शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रासह देशभरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते भावनिक झाले असून ठिकठिकाणी श्रद्धांजली सभा व शोक व्यक्त केला जात आहे. अजित पवार यांच्या आकस्मिक विमान अपघातातील निधनामुळे राजकीय वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पहिल्या छायाचित्रात ठाणे येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील एक महिला कार्यकर्ती महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या छायाचित्रावर पुष्पहार अर्पण करताना दिसत आहे. दुसऱ्या छायाचित्रात मुंबईतील एनसीपीच्या एक कार्यकर्ता अजित पवार यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त करताना दिसतो. तिसऱ्या छायाचित्रात ठाणे येथे एक व्यक्ती विदीप जाधव यांचे छायाचित्र दाखवत आहे. विदीप जाधव हे बारामतीजवळ झालेल्या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांपैकी एक होते. चौथ्या छायाचित्रात मुंबईत पिंकी माळी यांच्या आईला पाहायला मिळते. पिंकी माळी या पुण्याच्या बारामती येथे दुर्घटनाग्रस्त झालेल्या लिअरजेट सेहेचाळीस विमानातील फ्लाईट अटेंडंट होत्या. पाचव्या छायाचित्रात पिंकी माळी यांच्या शोकाकुल कुटुंबियांचे दुःख स्पष्टपणे दिसून येते. सहाव्या छायाचित्रात अजित पवार यांच्या विमान अपघातातील निधनानंतर पक्ष कार्यालयात एकत्र जमलेले एनसीपी कार्यकर्ते दिसत आहेत. सातव्या छायाचित्रात मुंबईतील पक्ष कार्यालयात अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना कार्यकर्ते भावूक झालेले दिसतात. आठव्या छायाचित्रात मुंबईतील एनसीपीची एक महिला कार्यकर्ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी रडताना दिसते. नवव्या आणि दहाव्या छायाचित्रातही शोकसंतप्त एनसीपी कार्यकर्त्यांचे दुःख आणि हळहळ स्पष्टपणे जाणवते. अजित पवार यांच्या निधनाने पक्षासह संपूर्ण महाराष्ट्र शोकमग्न झाला आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.